कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश धाब्यावर बसून आंजर्ले खाडीत मोठ्या प्रमाणावर वाळूचा अवैध उपसा सुरू आहे. स्थानिक महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांनीच आता कठोर भूमिका घेतली आहे. दापोली तालुक्यातील देहेण येथे सकाळी नागरिकांनी वाळूने भरलेला एक डंपर अडवला. कर्नाटक पासिंगचा हा डंपर अवैध वाळूची वाहतूक करत होता. नागरिकांनी महसूल विभागाला याची माहिती दिल्यावर तब्बल तीन तासांनी अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत. तहसीलदार अर्चना बोंबे यांच्या आदेशानुसार मंडळ अधिकारी अंभोरे यांनी पंचनामा करून वाळूसह डंपर ताब्यात घेतला. हा डंपर दापोली पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवण्यात आला असून दिवाळीनंतर यावर दंडात्मक कारवाई केली जाईल अशी माहिती तहसीलदार बोंबे यांनी दिली आहे. आंजर्ले खाडीत पावसाळ्यातही बेकायदा वाळू उपसा सुरूच होती. सक्शन पंपाच्या साहाय्यानं दररोज शेकडो ब्रास वाळू उपसली जात असल्याने शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. एका बाजूला महसूल मंत्री अवैध उत्खनन झाल्यास तहसीलदारांना निलंबन करण्याची घोषणा करतात, तर दुसऱ्या बाजूला महसूल राज्यमंत्र्यांच्या मतदारसंघात हा प्रकार खुलेआम सुरू आहे. त्यामुळे हा वाळू उपसा कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे असा प्रश्न दापोली तालुक्यात उपस्थित होतोय.